नमस्कार मित्रांनो, उद्या तेवीस जानेवारीला प्रभाकर केसरी हे मैदान होत आहे आणि हे मैदान बुरसाळी फाटी येथे होणार आहे. खंडोबा यात्रेनिमित्त आंबवडे येथे हे मैदान असणार आहे आणि या मैदानावर बकासूर हा असणारच आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पायरा हा कोणता असू शकतो? कारण या मैदानावर प्रथम क्रमांकास तीन लाखाचे बक्षीस आहे आणि दुसरे बक्षीस आहे दोन लाखाचे, तिसरे आहे एक लाखाचे आणि सर्व ही मोठी मोठी बक्षिसे या मैदानावर आहेत आणि त्यामुळे बकासूरला पैराही चांगला असणार आहे. तर आपण अंदाजे पाहिले तर बकासूरला पैरा हा बावऱ्या किंवा फाजीलराव आणि घरणिकीचा राजा यांपैकी एकाचा असू शकतो, कारण हे आत्ता हल्ली सध्या टॉपमध्ये चालणारे बैल आहेत आणि बकासूरला मागेल तो पैरा मिळू शकतो. त्यामुळे हे पैरे नक्कीच यांपैकी एक कोणता तरी पैरा बकासूरला उद्याच्या मैदानावर असणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढील अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.